छोट्या पडद्यावरील सारेगमप लिटिल चॅम्प्स या कार्यक्रमातून घराघरात पोहोचलेले गायक prathamesh laghate व mugdha vaishampayan काही दिवसांपूर्वी लग्नबंधनात अडकले. मुग्धा प्रथमेशच्या लग्नाची जोरदार चर्चा रंगलेली पाहायला मिळाली. त्यांच्या लग्नाचे फोटोज व व्हिडिओज सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल झाले. यानंतर आता मुग्धा प्रथमेशच्या साखरपुडा सोहळ्यातील फोटोज समोर आले आहेत. मुग्धा प्रथमेशच्या साखरपुडा सोहळ्यातील फोटो पाहता चाहत्यांनी शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. लग्नानंतर आता मुग्धा व प्रथमेशच्या साखरपुडा समारंभातील फोटोजनी साऱ्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. मुग्धाने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरून हे फोटोज शेअर केले आहे. समोर आलेल्या फोटोंमध्ये मुग्धा प्रथमेशच्या हातातील कपल रिंगने लक्ष वेधून घेतलं आहे. प्रथमेशने मुग्धाला अंगठी घालत त्यांचा साखरपुडा सोहळा संपन्न झाला. दोघांनी अगदी रोमॅन्टिक पोज देत शेअर केलेल्या फोटोजना चाहत्यांची पसंती मिळत आहे. मुग्धाने तिच्या साखरपुडा सोहळ्यासाठी हिरव्या रंगाची साडी नेसली होती, तर प्रथमेशनेही हिरव्या रंगाचा कुर्ता परिधान केला होता. मुग्धा प्रथमेशचं लग्न अगदी धूमधडाक्यात आटोपलं. कुटुंबीय, नातेवाईक आणि कला क्षेत्रातील कलाकार मंडळींच्या उपस्थितीत अगदी शाही थाटामाटात त्यांनी लग्न केलं. मुग्धा प्रथमेशच्या लग्नातील फोटोसह आता त्यांच्या साखरपुड्यातील फोटोजही समोर आले आहेत. तसेच लग्नापूर्वीच्या विधींमधील ग्रहमक तसेच हळदी समारंभातील साधेपणानेही साऱ्यांचं लक्ष वेधून घेतलं होतं. तर काही दिवसांपूर्वी मुग्धा व प्रथमेश यांनी आमचं ठरले असं म्हणत सोशल मीडियावरून त्यांच्या नात्याची जाहीर कबुली दिली. त्यानंतर हे जोडपं कधी लग्नबंधनात अडकणार याची सर्वच जण आतुरतेने वाट पाहत होते. अशातच मुग्धा प्रथमेशचा लग्न सोहळा संपन्न झाला.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.